कीर्तनकार माझे आईवडील आता नाही आवं, पण संत काय कमी आहेत माझ्या आईवडिलासारखं. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐशी माय, धर्मी त्यांचे देखील पाय दिले अक्षय. हा म्हणून करता आईवडिलापेक्षाही प्रेम संत मायबाप देतात. मला इतका उचलून धरला महाराज, हा इतका उचलून. मी रायबागला कीर्तनाला गेलो, जिथं रोहिडेश्वराचं मंदिर आहे, हा तिथं मी कीर्तनाला 1.5 किलोमीटर माझ्या अंगावर फुलं उधळत होती माझ्या अंगावर. वैशाख महिन्यात यात्रा असते. का सांगतो तुम्हाला, वारकऱ्याला खूप मान आहे महाराज. हा स्वर्गीचे अमर आणि मृत्यूलोकी व्हावा वारकरी बी निष्ठावंत पाहिजे. आम्हाला नगद सोपस्कार काय करत आहे. आम्ही पाठक काकड्याला उठतोय, रात्री 12ला झोपतोय. किती झोप आहे आम्हाला, अजिबात झोप नाही हो. हे नाही महाराज सांगतात, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथ, भावे चरणी ठेवा माता,
चुकवी व्यथा जन्माच्या.
हेच करायचंय तुम्हाला. हा वारकरी घरला यावा, संत घरला यावा. आणि काय कोणाला कळतंय हो. मला 2-4 वर्षात झालं शुगर झाली आहे. शुगर म्हणजे साखर. मी डॉक्टरकडे गेलो सोलापूरला, त्यानं मला उलता पालता केलं, मला तपासलं आणि ते डॉक्टर म्हणला गोड काय खाऊ नका, लाडू खाऊ नका, जिलेबी खाऊ नका, करंजी खाऊ नका, पुरणपोळी खाऊ नका, खीर खाऊ नका, दूध खीर खाऊ नका, बाजरीची भाकर खाऊ नका, ज्वारीची भाकर खाऊ नका, मकाची भाकर खाऊ नका, चपाती खाऊ नका, साय आलेलं दूध पिऊ नका, कलंगड पपई खाऊ नका, अंजीर सफरचंद डाळिंब खाऊ नका. त्या डॉक्टरला म्हणलं पिंडी पिंडी घास गवत खाऊ का म्हणून. या 4 महिन्यात मी सगळं खातोय आहो, कारण न खाऊन बी मी मरणार आहे, त्याच्यापेक्षा खाऊन मरावं, निदान कावळ्याचा हेलपाटा तरी वाचेल. आता कुणाला काय खायला मागायचंय? ब्रह्म रसो घे काढा,
ब्रह्मरस घे काढा, ब्रह्मरस घे काढा, ब्रह्मरस घे काढा, तेने पिढा वारला, तेने पिढा वारला.
हे पथ्य नाम
विठोबाचे विठोबाचे
ब्रह्मरोस घेई काढा तेने पिढा वारेलो पथ्य नाम विठोबा. देवाला मागणं मागितलं दुसऱ्या चरणात. तुका म्हणे आता आपुल्या असायासे आम्हा जगदीशे सांभाळ. देवा हा इकडं तिकडं मन होऊ देऊ नको. गरिबी येऊ दे, मी खात नाही गरिबीला. हा मुक्तीची या माता हानू आम्ही लाता, आम्ही खात नाही त्याला. हे कोणाला देतो मुक्ती तू देवा? हा म्हणून करता तुका म्हणे गर्भवासीन सुखी घालावे, दुसरं काय मागणं मागित नाही. नलगे मुक्ती धन संपदा आणि संत संग देई सदा. पहिल्यांदा कर्जमाफी जर पुराणात केली असेल तर तुकोबारायण किती 500 वर्षापूर्वी. विठ्ठल आवा सावकारकीच्या वह्या पाण्यात बुडवून टाकल्या. एकच धरला देव, त्या देवाच्या पलीकडे दुसरा विषय नव्हता तुकोबाराय. आणि म्हणून करता तिसऱ्या चरणात अनेक मागणं मागतात.
संत लोटांगणी, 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 संत लोटांगणी.
लाज नको मनी, जाता लाज नको मनी, मनासी काय मागा, मनासी काय मागा.
संतांना नेहमी लोटांगण घालावं, मज वाटे त्यासी आलिंगन. हा आलिंगन संताची या, दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता. लक्षात घ्या, संत भेटत नाहीत हो, बहु अवघड आहे संत. परी जगजेठी करुणा केली. वारकऱ्यांचा असणारा धर्मच वेगळा, लक्षात घ्या. आणि म्हणून करता काय लोकांना सांगितलेलं पटत नाही. एक माळ्याचा माणूस होता, त्याच्या गावाला माझं कीर्तन होतं. मग शनिवार होता, म्हणलं चला मारुतीरायाच्या पाया पडू. तर ती मला काय म्हणला, आमच्या गावातली जेवढी माळ्याची लोकं आहे ती तेवढी मारुतीच्या पाया पडत नाही ती म्हणून. म्हणलं का? अरे रामायणात आमची भावकी मारली म्हणा मारुतीनं, जम्बो माळी. जम्बो माळी कोणच्या पार्टीचा होता तुला माहीत आहे का? कोणाच्या बी पाया पडते ती बाई. हा येड्यावानी काय करता त्याच्या मोठेपणाला कोरड्या? अजिबात नाही. आमच्या शेजारी एक बाई आहे, इनोबाई, 7 लिटर दूध घ्यायची आणि 14 लिटर दही खायची. दूध किती? 7 लिटर. आणि दही केवढ्याचं विकायची? 14 लिटर. आणि ती बसणारा येऊन देवळात म्हणायची आपल्याला आखरीत कोणाचं नगर आहे बाबा, तुला जोड्याशिवाय हाणून. तसल्या इनोबाई बसनात आहे ती आव, खात्या त्या ह्यातलं आणि गात्या त्या बाहेरलं. तसं करू नये. उंदरासारखी प्रवृत्ती नसावी. उंदरा आपल्या घरातलं खाते ती, फळीवर डब्यावर बसून आपल्याला मुंडी आली ती कसं काय चाललंय का? कीर्तनकार कुठला आणला, टाळ गायक पकवाज्या. अरे तुला काय करता, खातू ते खातू सप्त्यातलं. तुला द्यायचं नाही ना देऊ नको, तुला यायचं नाही ना येऊ नको. आता इथं बऱ्याच बाया स्वयंपाक करते, त्या स्वयंपाक इतका सुंदर करते त्या, तोंडानं खाऊ का वाटानं खाऊ का घरी बांधून नेऊ. पण काय काय बायाला वाईट सवय आहे, अंगठ्यापासलं बोट नाकात घालते त्या.
बोट भजनात घालून, सप्त्यात घालून, राजकारणात घालून. There is no interruption from the finger. बोट घालू नका, सप्त बंद पाडू नका. असं तिथं रटप कोण साधं सांगल, कोण भारी सांगल, कोण बाह्या सावरून सांगल, कळलं का? कोण कसं सांग. ना मी पाठभेद करत ना, 40 वर्ष झालं मी कीर्तन करतो. त्यानं तसला त्यानं तसला मी कधी म्हणत नाही. बारकाव्यानं बघा माझं, मी मोठेपण म्हणून म्हणत नाही. कोण्या गावाला मी ना पाठभेद करू नये. पाठभेद केला की मेला. त्या बिचाराला वाजवा येतं तेवढं वाजवतंय, आहे की नाही? आणि पकवाजे लय गुणी बरं का. हो, इथल्या बायका प्रेमळ नाही त्या कुठल्या बाबळगावच्या गडी नाही तर प्रेमळ. हे उभारलेला टाळकरी तर एक बी प्रेमळ नाही, चोपदार तर अजिबात प्रेमळ नाही, मी कीर्तनकार प्रेमळ नाही, स्पीकरवाला प्रेमळ नाही. तुम्ही म्हणताल ह्याच्या गोळ्या संपल्या काही. मग इथं प्रेमळ कोण आहे? फक्त ही दोघं पकवाजे. कशावरून ती पकवाजाला एवढी पावडर लावते ती म्हणल्यावर घरी किती लावीत असते. विठोबा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
गोदा
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
बरीच लोक आहेत, सांगा ना. शेवट बघा, पुन्हा माझ्यावर आणू नका. महाराजांना चाल सुद्धा दिली नाही. हा, मनात असलं म्हणा. बार बार चालते चालते चालते, ओके. ओ.
म्हणा दहीफळ म्हणा. हो दे काय थोडा वेळ लागेल आज जास्त.